या सगळ्या नद्या मारून टाकल्या आपल्या लोकांनी.
नमस्कार, मी aaba shinde. आपण बघतात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध दिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. टायटलमध्ये सांगितल्याप्रमाणे खरंच राज ठाकरे साहेब तुम्ही चुकलातच. ह्या सगळ्या जो ठरवून चाललेला कार्यक्रम आहे या कार्यक्रमावर तुम्ही नेमकेपणानं बोट ठेवलं आणि हे काही हे चा कार्यक्रम राबवणाऱ्या यंत्रणेला आणि त्या यंत्रणेतल्या घटकांना काही ते पटलेलं नाही. हो, मी बोलतोय राज ठाकरेंनी ज्या कुंभमेळ्याविषयी त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याबद्दलच मी बोलतोय. खरं म्हणजे त्यांनी जे भाष्य केलं त्या भाष्याबद्दल मला वाटतं की आक्षेप घेणाऱ्यांना त्या भाषेबद्दल आक्षेप कमी आहे, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने हातवारे करून सांगितलं याच्यावर त्यांना जास्त आक्षेप आहे. मला एक सांगा, काय चुकीचं बोलले? त्या कुंभमेळ्यामध्ये ज्या पद्धतीनं तितक्या कोट्यावधी लोकांनी त्या पाण्यामध्ये स्नान केले, ते पाणी राहिलंय का? खरंच शुद्ध पाणी राहिलंय का? बरं, सेंट्रल पोल्युशन बोर्डानं निर्वाळा दिला, अहवाल दिला की हे पाणी अजिबात जे तर स्नान करण्याच्या लायकीचं नाही किंवा त्या प्रदूषित झालेलं पाणी आहे. उत्तर प्रदेश सरकारने तो अहवालच बाजूला ठेवला आणि ज्या अधिकाऱ्यांनी तो अहवाल दिलेला होता तो अधिकारी आता देशाच्या कोणत्या कोपऱ्यात जाऊन पडलेला आहे माहित नाही, त्याची बदली करून टाकली. बरं, साहेब जे बोलले हे जर खोटं असेल तर मग त्यांच्यावर आक्षेप घेणाऱ्यांनी जे कोणी हे सगळे कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारून आलेले किंवा तिथून पाव पवित्र पावन होऊन आलेले आहेत असतील ना, त्यांची भावना असेल, त्यांच्या भावनेबद्दल वाद नाही, परंतु मग त्यांनी राज ठाकरे जे बोलतायत ते खोटं आहे हे तरी सिद्ध करावं ना, नाहीतर मग राज ठाकरे बोलतायत ते मान्य करावी वस्तुस्थिती. बरं, राज ठाकरे काही प्रसार माध्यमांकडे गेले होते का? का त्यांनी काही जाहीर सभेमध्ये भाषण करून सांगितलं का? नाही. त्यांनी बाळा नांदगावकरांनी त्यांच्यासाठी जेव्हा तीर्थ आणलं त्यावेळेस त्यांनी वस्तुस्थिती सांगितली की बा तिथे अशा अशा पद्धतीनं स्नान करतात, हे पाणी काही मी पिणार नाही, हुडूत म्हणलं. हुडूत म्हणलं तर त्यांना हा या त्यांच्या वक्तव्यावर जर बाळा नांदगावकरांच्या भावना दुखावल्या असत्या आणि त्यांनी आक्षेप घेतला असता तर समजू शकलो असतो. बरं, राज ठाकरे साहेब ज्या नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नेतृत्व करतात त्यांच्या अनुयायांसमोर म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर त्यांचं प्रबोधन करताना ते हे सांगत होते, बोलत होते की अशा प्रकारच्या अंधश्रद्धा पाळू नका, या अंधश्रद्धांमुळे याला काही बेस नाही किंवा याला काही थारा नाही, तुमच्या आयुष्यामध्ये याला थारा देऊ नका, असं ते त्यांच्या अनुयायांना सांगत होते. मग तुम्हाला मिरची लागायचं काय कारण आहे?
एखादा नेता जेव्हा त्याच्या पक्षाचं नेतृत्व करतो, त्याच्या अनुयायांचं नेतृत्व करतो, त्या अनुयायांना कोणत्या दिशेने घेऊन जायचं, आपला पक्ष कोणत्या दिशेने घेऊन जायचा, कोणतं धोरण ठरवायचं, हे त्या नेत्यावर अवलंबून असतं किंवा त्या पक्षाची जी कार्यकारिणी त्या कार्यकारिणीवर अवलंबून असतं. टोटल तो वैयक्तिक विषय होता बाळा नांदगावकर आणि राज ठाकरे साहेबांचा. फक्त स्थळ जे होतं ते कार्यकर्त्यांचा मेळावा होता, पण त्यांच्याच कार्यकर्त्यांचा मेळावा होता. मग तुम्हाला मिरची लागायचं काय कारण? आणि एवढी आगबाखड त्या अगदी त्यांना हिंदुत्व विरोधी म्हणण्यापर्यंत मजल या सोपाल दळभद्री हिंदुत्वाचे स्वतःला ठेकेदार समजून घेणाऱ्या लोकांनी केली. आणि एक शिस्तबद्ध पद्धतीनं तो इव्हेंट राबवला जात आहे. तितके कोटी लोक आले, तितके कोटी लोक आले, ते लोक स्वतःहून आले किती, तिथे नेले किती, याचाही हिशेब लावा. आणि कुंभ मेळा ठीक आहे ना, ज्याच्या भावना आहेत त्याच्या भावनाबद्दल आम्हाला काही म्हणायचंच नाहीये. JNC City News कोणाच्या भावनेबद्दल काही आक्षेप घेत नाही, मात्र वस्तुस्थितीपासून तुम्हाला दूर जाता येणार नाही. या देशासमोर, या राज्यासमोर, इथल्या सामान्य माणसासमोर एवढे सगळे मोठे प्रश्न असताना त्या प्रश्नांवर चर्चा होत नाही. आणि इतक्या कोटी लोकांना डुबकी मारून आणली, तितक्या कोटी लोकांना डुबकी मारून आणली, डुबकी मारून आणली, त्याचे प्रश्न मिटले का? शेतकऱ्यांची आत्महत्या मिटल्या का? तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न मिटला का? व्यापाऱ्यांचा प्रश्न मिटला का? कर्मचाऱ्यांचा प्रश्न मिटला का? सामान्य माणसाचा प्रश्न मिटला का? ठीक आहे, आध्यात्मिक अधिष्ठान असेल ते तिथपर्यंत ठेवा आणि ते तेवढ्यापुरतंच मर्यादित ठेवा. त्याच्यासाठी एवढी आगपाखड करण्याची गरज नाही आणि राज ठाकरेंवर बोलण्याची तर मुळीच आवश्यकता नाही असं आम्हाला वाटतं. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्याने बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.